हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरे आहात का? मी गावात गेलते, मग इच्छा व्हायला लागली होती की गावात व्हिडिओ बनावा, पण नाही बनवला. का तर सकाळ सकाळ माणसं असतात, त्याच्यामुळं नाही बनवला. म्हणलं चला. आणि ते बघितल्याच्या बाद माणसं 7ला चालली ती सोयाबीन काढायला. पण इतकं बेकार वाटायला की बघा, कष्ट काम बी माणसं कष्ट करतात पण पैशासाठी. पण आमचं मालक काय म्हणतं की अर्धी भाकर सुखानं खाऊ म्हणते ती. तुझं दुखणं जास्त दुखत आहे, दिवाळीच्या पुढे पुढे कुठे दुखण्यानं पडते. तसं जबरदस्ती करत नाही ती मला कामाला जा, तू कामच केलं पाहिजे, लोकांच्या बाया करत नाही का, असं म्हणत नाहीत कधी. तुझ्या मनावर म्हणते ते, तुला काम करू वाटलं कर, नाहीतर राहू दे, काय गरज नाही, तुला काय उपाशी मारलं का. खरं म्हणतात ना, आपल्याला साथीचा लय नशिबान असते. अर्धे सुकाना चटणी पाटक असताना पण आपल्या अर्धे सुकानं खाते. हाही माणसाची खोड असते एक, पण का त्याला बी जीव आहे की ते काही सुखासाठी आपल्या जितकं आपल्याला जेवढं झेलतंय म्हणल्यावर आपण थोडंफार नाही का त्याला असं संधी द्यायची. पण हे का मी आले गावातून, सगळ्यात गोष्ट एक राहिले. तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे झालंच असेल? मला सकाळी चहा पिऊन गेलेले. आणि सर्दीच्या आणि डोक्याच्या गोळ्या, ते तर गोळ्या चालूच आहेत, पण दुसऱ्यांदा हे. आणि आता कसं गोट्याचे कामं होत नाहीत, कशाला आपल्याला, त्याच्यामुळं बेकार बी वाईट बी वाटायला. तोंडावर दिवाळी आली, एकट्याच्या जीवावर नाही बसायचं मग. पण आता करू काय, मला नाही होत. पहिले लय करायचे मी गुत्यात शिरायचे, पण आता होणं झाले.
येऊन बसले होते, आत्ताच आले. आता म्हणलं एक ब्लॉग टाकावं. का असं ऊन होतं आहे आणि असलं उन्हाचं मला खूप म्हणजे खूप खूप त्रास होतो आहे. ते गटुडे व्हायचं. मला पाणीसुद्धा आणून देत नाही. पाणी प्यायचं पाणी, पाणी नाही, सरपण नाही, काही नाही. खरं तर म्हणलं तर कसला त्रास नाही. मला इतकं समजून घेते ना, लय समजून घेते. नशीबवान लागतात. मग काही नसलं ते का करते, कष्ट करते ती. इथलं काम करून मालकाने आज तिकडं मिशनीकडं नेलं. दोन हे शेतात म्हणजे भावाभावाचं शेत आहे ते आता मोठे मालक राहिले नाहीत ना, मग ते पोरं असते, ते एक ड्युटीला, एक पोलीस ड्युटी आहे त्यांना आणि दुसरी आहे ती हैदराबादला असते. मग तिथून फोनावर कॉन्टॅक्ट असते. हे बी माणसं चांगले तर समजून घेतात. त्याच्यामुळं दोन्ही काम करतात, पण ताण देत नाहीत मला. जेवण केलं नाही तर जेवण करते, गोळ्या घेते चांगली एकदम. जाऊन उतरल्यावर मग काम फिम उरकते. काल एक पोतं टाकलं होतं, आज त्यांना द्या म्हणलं होतं, तर दिलं नाही. दोन पोते राहिले ते ते मस्कडी झाली तर उन्हाचं तसंच जातात लवकर, त्याच्यामुळं टाकत राहते. चला, असंच व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, नवीन असला तर काय लाईक करत जा, असेच साथ द्यायचा आम्हाला. Okay, bye.